तोफखाना तयार आहे आणि मी निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची वाट बघतोय. वेळ आल्यावरती जे सांगायचंय ते सांगीनच, असा टोला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विरोधकांना लगावलाय. तर पुण्याची सत्ता माझ्या हाती द्या, बघा काय चमत्कार करतो, असं आवाहन सुद्धा त्यांनी उपस्थितांना केलंय.
माझा तोफखाना तयार आहे, आचारसंहितेची वाट बघतोय. एकशे बासष्ट नगरसेवक जर उद्या माझ्या या पुणे शहराच्या हातामध्ये आले ना, मी चमत्कार घडवून दाखवीन या शहरामध्ये. पण हा चमत्कार तुमच्या नशिबात पाहिजे आणि तो तुमच्या नशिबात घडावा याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत. निवडणुका लागल्यानंतर मी माझा तोफखाना घेऊन आपल्याकडे येईनच. त्यावेळेला आपल्याशी अत्यंत मोकळेपणाने, मनमोकळेपणाने आपल्याला काही गोष्टी समजवीन आणि ज्यांची फाडायची त्यांची फाडीन. पण तोपर्यंत मला आपण जरा थोडासा उसंत द्यावी एवढीच फक्त विनंती करतो. काय असतं की दवाखान्या, ॲम्ब्युलन्स, सुलभ शौचालय असे ज्यावेळेला विषय असतात त्यावेळेला नक्की काय शुभेच्छा द्यायच्या तेच कळत नाही. आता सुलभ शौचालयाच्या उद्घाटनाच्या वेळेला काय शुभेच्छा द्यायच्या विचार करून बघा. आणि तसंच एखादे समजा आपण ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन करत असू तर उद्घाटनाच्या वेळेला काय सांगणार, जास्तीत जास्त पेशंट मिळव. आणि त्याच्यामुळे या दवाखान्याच्या वेळेला देखील बोलत असताना मला फक्त एवढंच सांगायचं की याचा कमीत कमी वापर हो, तुम्ही सगळे सुदृढ राहा, व्यवस्थित राहा आणि तुम्हा सर्वांना निरोगी दीर्घायुष्य मिळो एवढंच फक्त मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.